Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फक्त एक चमचा तेल आणि एका बाटलीचा वापर करून अतिशय छान असा दिवा लावणार आहोत. हा दिवा अखंड असा राहतो, तुम्ही देवासमोर लावा किंवा मग आता नवरात्र वगैरे चालू आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. अगदी छान याचा उजेडसुद्धा पडतो आणि अगदी छान प्रकाश आणि अगदी पटकनी तयार होणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. तर आता इथे बघा एक बाटली घेतलेली आहे सुरुवातीला. आता इथे मी सुरी गरम करून बाटली कट करून घेतलेली आहे. आता कात्रीच्या साहाय्याने ही बाटली आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता व्हिडिओत दाखवते ना, अगदी त्या पद्धतीने तुम्हाला बाटली कट करायची आहे. तुमच्या घरामध्ये कोणतीही प्लास्टिकची जी आपली बिसलरीची बाटली असते ना, त्याचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे. आता ही बाटली तर सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असते, त्यामुळे नक्कीच तुम्हाला या टिप्सचा वापर करता येईल आणि अगदी तुम्ही जर आत्ता म्हटलं ना तरीसुद्धा ही टिप्स वापरू शकता. तर बघा तुकडे अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत आपल्याला प्लास्टिकच्या बाटलीचे. अगदी चौकोन चौकोन आकाराचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता इथे मी 3 दिवे लावणार आहे ना, त्यामुळे मी 3 तुकडे असे करून घेते. तर बघा चौकोनी आकाराचे तुकडे करून घेतलेले आहे. आता त्याला असा गोल आकार द्यायचा आहे आपल्याला. तुम्ही इथे जितके दिवे लावणार असाल ना तितके असे गोलाकार करून घ्या किंवा मग एक दिवा लावणार जरी असाल ना तरीसुद्धा तुम्ही असा एक गोलाकार करून घ्या. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी 3 गोलाकार करून घेणार आहे, कारण की इथे मी 3 दिवे लावणार आहेत. हे दिवे तुम्ही नवरात्रीमध्ये लावू शकता, दिवाळीमध्ये लावू शकता किंवा मग इतर वेळेस कधी कधी लाईट वगैरे जाते त्यावेळेससुद्धा लावू शकता. आणि फक्त एक चमचा तेल वापरून अगदी तासोन तास आपला हा दिवा जळत राहणार आहे. तर इथे पाहू शकता असे 3 आकार गोल मी करून घेतलेले आहेत प्लास्टिकच्या बाटलीचे. आता इथे आपल्याला वात घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वात केलेली नसेल तर मग तुम्ही अशा पद्धतीने हाताने करून घ्या. आता माझ्याकडे इथे ऑलरेडी वात केलेली होती, फक्त इथे मी एका वातीचे 2 ते 3 तुकडे करून घेणार आहे, कारण की खूप जास्त मोठीसुद्धा इथे वात मी करत नाही. जर अशा लहान लहानच वाती करून घ्यायच्या आहेत. आणि वात वळताना नेहमी पातळ वळा, म्हणजे मग दिवा जो आहे ना तो खूप वेळासाठी पेटत राहतो, जळत राहतो. तर इथे पाहू शकता 3 वाती इथे मी करून घेणार आहे. अगदी पातळ अशा 3 वाती करून झालेल्या आहेत आपल्या. आता ज्या वाती आहेत ना त्या थोड्या वेळासाठी आपण साईडला ठेवून घेऊया. आणि जे आपण प्लास्टिकच्या बाटलीचे गोलाकार करून घेतले होते ना त्याला अशा पद्धतीने मध्यभागी होल करून घ्यायचं आहे. बघा इथे सुरी, सुई किंवा तुम्ही काहीही घेऊ शकता होल पाडायला, फक्त ते थोडंसं गरम करून घ्या, म्हणजे अगदी सहज असं होल पाडलं जातं. आता अशाच पद्धतीने बाकीच्या यांनासुद्धा बघा मी अशा पद्धतीने हे जे होल पाडून घेतलेलं आहे.
आता तिन्ही आपले जे प्लास्टिकचे गोलाकार होते ना ते तयार झालेले आहेत. आता वातीचं पुढचं जे टोक आहे ना ते आपल्याला थोडंसं निमुळतं करायचं आहे. होल पाडताना जास्तसुद्धा मोठं होल पाडू नका, नाहीतर मग वात पूर्ण त्यामध्ये वगळून जाईल. त्यामुळे अगदी थोडंसं होल पाडायचं आहे. आता पाहू शकता अशा पद्धतीने वात आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित अशी वात यामध्ये जाते, अजिबातच वेळ वगैरे लागत नाही. आपण नेहमी भरपूर तेल वगैरे टाकून दिवा लावतोच, पण एकदा या पद्धतीने तुम्ही दिवा लावून बघा. अगदी 3 चमचे तेलामध्ये आपले हे 3 दिवे अगदी भरपूर वेळासाठी असेच पेटत राहणार आहे. तर इथे बघा तिन्ही यामध्ये गोलामध्ये मी वात घालून घेतलेली आहे आणि अगदी सहज अशी वात आपली गेलेली आहे. आता हे आपलं तयार झालेलं आहे. आता ज्यामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे ना ते घेऊया. तुम्ही इथे जे आपला दिवा असतो ना पंती, त्यामध्ये सुद्धा याचा वापर करू शकता किंवा मग काचेच्या ग्लासांमध्ये करू शकता, स्टीलच्या वाट्यांमध्ये करू शकता किंवा समई वगैरे असते ना त्यामध्ये तुम्ही सुद्धा नक्की याचा वापर करू शकता. तर आता बघा या वाट्यांमध्ये मी पाणी ओतून घेते. तिन्ही वाट्यांमध्ये आपल्याला फुल असं पाणी भरायचं आहे. व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडं जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा भरपूर असं पाणी यामध्ये मी भरून घेतलं आहे. थोड्याशा पाकळ्या टाकते कारण की दिवा दिसायला मग छान दिसतो. जर तुमच्याकडे अजून पानं वगैरे असतील ना तर तीसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. म्हणजे जरी तुम्ही देवासमोर दिवा लावत असाल, नवरात्रीमध्ये देवीसमोर दिवा लावत असाल तर तोसुद्धा दिसायला अगदी छान दिसतो. आता या पाण्यावरती आपल्याला एक एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. बघा अगदी जास्तसुद्धा तेल घालायचं नाही, फक्त एक एक चमचा तेल यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि जे आपण घरचं तेल वापरतो ना तेच घातलेलं आहे. तुम्ही देवासाठी जे तेल भेटतं ते घालू शकता, मोहरीचं तेलसुद्धा घालू शकता. जे तुमच्याकडे तेल अवेलेबल असेल ना ते इथे तुम्ही तेल वापरू शकता. आता पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही जी वात आहे ना ती यामध्ये ठेवून घ्यायची आहे. आपण जे प्लास्टिकचे गोलाकार तयार केले होते ना त्यामुळे अगदी वात वरच्यावर तरंगते, अजिबातच खाली वगैरे जात नाही आणि अगदी सहज यामध्ये ठेवता येते. तर इथे पाहू शकता आता तिन्ही दिव्यामध्ये अशा पद्धतीने मी हे ठेवून देणार आहे. तुम्ही हे दिवे काचेच्या ग्लासामध्ये सुद्धा लावू शकता किंवा मग काचेच्या वाटीमध्ये वगैरे सुद्धा लावू शकतात, कारण की ते सुद्धा दिसायला अगदी छान दिसतात. जर काचेच्या ग्लासामध्ये लावत असाल तर त्यामध्ये मोती वगैरे घालू शकता तुम्ही किंवा मग पानं वगैरे सुद्धा घालू शकता, कारण की त्याने अजूनच छान हे दिसतं. किंवा मग या पाण्यामध्ये रंग वगैरे सुद्धा तुम्ही मिसळू शकता. आता बघा दिवा जो आहे ना तो आपल्याला लावून घ्यायचा आहे. वात थोडीशी निमुळती करायची आहे वरच्या साईडने आणि हा दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. अगदी सहज हा दिवा लागतो आणि अगदी तासोन तास हा दिवा असाच जळत राहतो.
नक्की एकदा ट्राय करून बघा, अगदी सोप्या पद्धतीने दाखवलं आहे मी. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडं जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.